चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्रातील दोनशे दहा मेगावॅट क्षमतेचा संच क्रमांक तीन आणि चार कोळसा पुरवठा करणारा कन्व्हेयर बेल्ट स्ट्रक्चरसह कोसळला. या घटनेनंतर दोनशे दहा मेगावॅटच्या संच क्रमांक तीनमधील वीज निर्मिती पूर्णतः ठप्प झाली आहे, तर चार क्रमांकाचा संच देखभाल दुरुस्तीसाठी बंद आहे. एकूण सात संचातून दोन हजार नऊशे वीस मेगावॅट वीज निर्मिती करणाऱ्या चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्राला बिघाड व नादुरुस्तीचे ग्रहण लागले आहे. या केंद्रात पाचशे मेगावॅटचे पाच तर दोनशे दहा मेगावॅटचे दोन संच कार्यरत आहे. यातील संच क्रमांक तीन आणि चार सन एकोणचाळीस वर्षापासून वीज निर्मिती करीत आहे. याच दोन संचांना कोळसा पुरवठा करणारा कन्व्हेयर बेल्ट स्ट्रक्चरसह खाली कोसळला. एकोणतीस ऑगस्टला ही घटना घडल्याने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र वीज केंद्राचे कोट्यवधी रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. ही घटना घडल्यानंतर दुरुस्तीसाठी चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्रातर्फे पावले उचलली गेली असून हे काम लवकरात लवकर पूर्ण करून संच कार्यान्वित करण्यात येणार असल्याचे वीज केंद्राकडून सांगण्यात आले आहे.